नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे Msc.mathwala या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन याच्यामधील पायथागोरसचे प्रमेय हा चॅप्टर सुरू करणार आहे. जर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. तर चला आज आज आपला पॉईंट पाहू पहा. आज काय पॉईंट आहे आपला? इयत्ता दहावीमधील गणित भाग दोन याच्यामधील पायथागोरसचे प्रमेय. तर ठीक आहे, पाहू आता पायथागोरसचे प्रमेय काय. तर समजून घ्या आता पायथागोरसचे प्रमेय म्हणजेच काय, याच्यामध्ये काटकोन त्रिकोणाची समरूपता राहते, काटकोन त्रिकोणाची समरूपता असते. ओके का? मग पायथागोरसचा प्रमेय काय हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. पायथागोरसचे प्रमेय म्हणजेच काय मित्रांनो, की बाबा काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे एवढा असेल तर त्या ठिकाणी पायथागोरसचे प्रमेय अप्लाय होणार आहे, तिथं पायथागोरसचे प्रमेय लागणार आहे. तर पाहू आपण या ठिकाणी काय येतं. चला काय या ठिकाणी पायथागोरसचे प्रमेय मी तुम्हाला सांगितलं, काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे एवढा असेल. मित्रांनो हा काटकोन त्रिकोण आहे, बरोबर. मग आता ह्या ठिकाणी काय सांगितलं मी, काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजेएवढा इतका असतो. काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजेएवढा असतो. ओके, तेच काय मित्रांनो पायथागोरसचे प्रमेय. काय पायथागोरसचे प्रमेय. आता इथं कर्ण काय आहे, इथे याला आपण कर्ण म्हणतो, याला म्हणतो आपण पाया आणि याला म्हणू आपण उंची. क्लिअर ना? कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे एवढा इतका असतो. कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. क्लिअर? मग आता या ठिकाणी पहा काय होणार, तर इथं म्हटलं तर पहा काय होणार. ठीक आहे, काही अडचण नाही, पुन्हा हे करू ए बी सी. ओके, मग इथं म्हणू शकतो आपण त्रिकोण एबीसी मध्ये एबीसी मध्ये तुम्हाला माहिती आहे सर्वांना की बाबा काटकोन त्रिकोण किती अंशाचा असतो, नव्वद अंशाचा असतो. म्हणजे ह्या ठिकाणी काय येणार आहे, कोन एबीसी बरोबर नव्वद अंश. क्लिअर? मग आता मी प्रमेय काय सांगितलं तुम्हाला, कर्णाचा वर्ग हा कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजेइतका असतो, बरोबर. मग आता इथे हे काटकोन आहे बेटा, ठीक आहे, ते काय नव्वद अंश आहे, ए बी सी बरोबर नव्वद अंश, कोण ए बी सी बरोबर नव्वद अंश. म्हणून आता या ठिकाणी काय म्हणू शकतो आपण, कर्णाचा वर्ग, कर्ण काय इथं ए सी, ए सी वर्ग बरोबर पाया, पाया काय इथं बी सी, इथे येणार आहे बी सी वर्ग अधिक उंची वर्ग म्हणजेच काय ए बी चा वर्ग. हे झालं मित्रांनो पायथागोरसचे प्रमेय, समजलं तुम्हाला, क्लिअर झालं का? म्हणजेच काय, कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे एवढा असतो. ओके, म्हणजेच काटकोन त्रिकोण असेल, काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो, त्याला म्हणतो आपण पायथागोरसचे प्रमेय. याला कसं लिहू शकतो आपण मराठीमध्ये, या ठिकाणी समजा कसं लिहू शकतो, समजा इथं असं म्हणू शकतो आपण कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. तुम्ही असं पाठ करू शकता, कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. क्लिअर झालं का? ओके, काही अडचण? चला मग आता आपण समोरचं बघू. तुम्हाला पायथागोरसचे प्रमेय समजलं असेल. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि लाईक पण करायचं. चला आता आपण समोरचं घेऊ. आता याच्या समोरचं काय आहे, पायथागोरसचे त्रिकूट. पायथागोरसचे त्रिकूट आता पाहू. आता त्रिकूट काय तर चला पायथागोरसचे त्रिकूट म्हणजेच काय आता पाहू, पायथागोरसचे त्रिकूट. हे क्लिअर झालं? ओके. तर मित्रांनो आता आपल्याला काय घ्यायचंय, पायथागोरसचे त्रिकूट. पायथागोरसचं त्रिकूट काय हे समजून घेऊ आपण. पायथागोरसचे त्रिकूट काय तर ठीक आहे, तुम्हाला पायथागोरसचा प्रमेय समजलेला असेल ना, पुन्हा डेफिनेशन एकदा पुन्हा क्लिअर करा पायथागोरसच्या प्रमेयाची, की बाबा काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजेइतका असतो. आता पायथागोरसचं त्रिकूट पण त्याची डेफिनेशन सुद्धा तशीच आहे, समजून घ्या. पायथागोरसचे त्रिकूट काय की इथं काय करायचं, याची डेफिनेशन समजून घ्या तुम्ही. पायथागोरसच्या त्रिकूटची डेफिनेशन समजून घ्या. पायथागोरसचे त्रिकूट म्हणजे काय, किंवा दिलेल्या तीन नैसर्गिक संख्यांपैकी सर्वात मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्यांच्या वर्गांच्या बेरजेइतका असेल तर ते पायथागोरसचं त्रिकूट राहतं. लक्ष चला पहिलं एक्झाम्पल घेऊ आपण. काय इथं तीन चार पाच, सर्वात मोठ्या संख्येचा वर्ग करून घ्यायचा. सर्वात मोठी संख्या कोणती त्यात? पाच, म्हणजे पाचचा वर्ग. पाचचा वर्ग किती आहे? पंचवीस. क्लिअर? मग उरलेल्या दोन संख्यांच्या वर्गांची बेरीज. उरलेल्या दोन संख्या कोणत्या आहेत? तीन. याला आपण विधान एक म्हणू का? ठीक आहे. उरलेल्या दोन संख्या तीनचा वर्ग आणि अधिक काय येणार आहे? चारचा वर्ग. मग पहा, तीनचा वर्ग नऊ अधिक चारचा वर्ग सोळा, नऊ सोळा पंचवीस. हे झालं विधान दोन. हे पहा काय झालं विधान की सर्वात मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्यांच्या वर्गांच्या बेरीज का असला का? आला का? आला ना. मग याला आपण पायथागोरसचं त्रिकूट म्हणू शकतो. काय? सर्वात मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्येच्या वर्गांच्या बेरीज इतका आहे, म्हणून हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. म्हणजे याला आपण असं लिहू शकतो, पाचचा वर्ग बरोबर आता या ठिकाणी काय तीनचा वर्ग अधिक चारचा वर्ग. इथं लिहू शकतो आपण एक व दोन वरून. क्लिअर झालं का? काय मित्रांनो, हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. सर्वात मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्येच्या वर्गांच्या बेरीज इतका आला, म्हणून हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. क्लिअर ना? ठीक आहे. चला इथं लिहू शकता तुम्ही रिझन, ती डेफिनेशन सांगितलेली मी तुम्हाला, ती डेफिनेशन इथं खाली लिहू शकता तुम्ही. काय की बाबा सर्वात मोठ्या संख्येचा वर्ग, येथे सर्वात मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्यांच्या वर्गांच्या बेरीज इतका आहे, म्हणून हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. क्लिअर? हो. किंवा हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. तीन चार पाच, तीन चार पाच, हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. क्लिअर मित्रांनो, समजलं तुम्हाला पायथागोरसचं त्रिकूट काय येतं? ओके, ठीक आहे. चला आपण समोरचं पाहू आता, अजून एखादं एक दोन एक्झाम्पल पाहू. ठीक आहे. पाच बारा तेरा, पाच बारा तेरा हे पायथागोरसचं त्रिकूट आहे का नाही हे कसं ओळखायचं पहा. सर्वात मोठ्या संख्येचा वर्ग घ्यायचा. सर्वात मोठी संख्या काय आहे तर तेरा. मग इथे येणार आहे तेराचा वर्ग. काय तेराचा वर्ग? एकशे एकोणसत्तर. मग उरलेल्या दोन संख्यांच्या वर्गांची बेरीज. उरलेल्या दोन संख्या काय आहे? पाच, पाचचा वर्ग अधिक काय येणार? बारा त्याचा वर्ग. इथे काय येणार आहे? पाचचा वर्ग पंचवीस, अधिक बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस. मग पंचवीस आणि एकशे चौवेचाळीस किती होणार? एकशे एकोणसत्तर. क्लिअर का? हे पहा, विधान एक झालंय आणि हे विधान दोन झालं. पहा बरं, विधान एक आणि विधान दोन सारखं आहे ना? सर्वात मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्यांच्या वर्गांच्या बेरीज आला, म्हणून हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. क्लिअर मित्रांनो? तुम्ही इथं रिझन पण लिहू शकता किंवा असं लिहू शकता तुम्ही, तेराचा वर्ग बरोबर पाचचा वर्ग अधिक बाराचा वर्ग. इथं म्हणू शकता तुम्ही विधान एक व विधान दोन वरून. Is that clear? Okay. पाच बारा तेरा हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. त्रिकूट आहे. तुम्हाला क्लिअर झालं असेल मित्रांनो हे किंवा सर्वात मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्या इतर दोन संख्येच्या वर्गांच्या बेरीज का आला तर ते पायथागोरसचं त्रिकूट राहतं. क्लिअर झालं का? ओके, काही अडचण याच्यामध्ये? ओके, तर चला याच्यानंतरचा पॉईंट आपण नंतर घेऊ. आता या ठिकाणी मी काय करणार, तुम्ही पहिले एकसष्टचा वर्ग घेणार आहे सदोतीसशे एकवीस, नंतर अकराचा वर्ग एकशे एकवीस, हे सदोतीसशे एकवीस बाजूला लिहिणार आहे. नंतर उरलेल्या दोन संख्यांच्या वर्गांची बेरीज, अकराचा वर्ग नंतर अधिक साठचा वर्ग. अकराचा वर्ग किती? एकशे एकवीस आहे आणि साठचा वर्ग किती आहे? छत्तीसशे. एकशे एकवीस आणि छत्तीसशे किती झालं? सदोतीसशे एकवीस, बरोबर का? सदोतीसशे. आता याचा वर्ग किती? सदोतीसशे एकवीस.